नमस्कार प्रिय दर्शक, आज आपण बोलणार आहे पौर्णिमेतल्या गुरुपुष्प योग मुहूर्तबद्दल. ह्यावेळी पौर्णिमेमध्ये गुरुपुष्प योग पण आलेला आहे, त्यामुळे खूपच शुभ असं आहे आणि बरोबर त्याच्याबरोबर शाकंभरी पौर्णिमा आहे. तर आपण जाणून घेऊया की शाकंभरी पौर्णिमेला गुरुपुष्प योग तयार होत आहे आणि त्या दोघ दोन्ही योगातून कोणते पाच विशेष उपाय तुमच्या जीवनात सुख, समृद्धी व धनधान्याची भरभराट करतील. गुरुवारी पंचवीस जानेवारी रोजी पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असेही म्हणतात. याच दिवशी शाकंभरी नवरात्र उत्सव संपतो आणि याच दिवशी गुरुपुष्प योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्प नक्षत्र आल्यावर गुरुपुष्प योग येतो. हा योग तुमच्या जीवनात यश आणि समृद्धी आणतो. खरेदी, व्यवसाय इत्यादी योगात शुभ आहे. तर जाणून घेऊया पौर्णिमेला गुरुपुष्प योगामध्ये कोणते पाच उपाय करायचे आहेत ज्यामुळे धन धान्याची प्राप्ती होईल आणि जीवनात आनंद वाढेल. तर प्रिय दर्शको, पौर्णिमा व गुरुपुष्प योग मुहूर्त असा आहे की पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांपासून गुरुपुष्प योग तयार होत आहे. जो पंचांगनुसार पौर्णिमा तिथी चोवीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ होत असून पंचवीस जानेवारी रोजी रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ती आहे. तर पौर्णिमेचे शुभ योग संयोग असे आहेत की पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्प योगाव्यतिरिक्त रवी योग आहे, अमृतसिद्ध योग आहे, प्रीती योग आहे आणि पौष पौर्णिमा हा नवीन कार्य सुरू करण्यासाठी शुभ दिवस मानला जातो. पौर्णिमेला व गुरुपुष्प योगात काय करावे? गुरुपुष्प योगामध्ये देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूची विधिवत पूजा करावी. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्राचे पठण करा. लक्ष्मीला दूध अर्पण करा. भगवान विष्णूला पंचामृत आणि तुळशीची पाने, गूळ आणि चणे अर्पण करा. लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने तुमचे जीवन समाधानी, सुख संप संपत्तीने भरपूर आणि समृद्धीने भरलेले राहील. गुरुपुष्प योगात सोने आणि पौर्णिमेला चांदीची खरेदी करावी. सोने खरेदी केल्याने तुमचा आनंद वाढेल आणि सुख समृद्धी नांदेल. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सोन्यामुळे तुमचे भाग्यही पालटेल, कारण हे सोने भगवान बृहस्पतीलाही प्रिय आहे. दुसरीकडे चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर गुरुपुष्प योगामध्ये हळद खरेदी करा. हळद तुमचे नशीब बज मजबूत करेल, तुमचे कार्य यशस्वी करेल. हळद तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणू शकते. गुरुपुष्प योगामध्ये बृहस्पतीचा प्रभाव जास्त असतो. अशा परिस्थितीत तुम्ही पौर्णिमेला गीता, रामचरितमानस इत्यादी धार्मिक पुस्तके खरेदी करू शकता. पौर्णिमेच्या रात्री चंद्र देवाची पूजा करा. रात्री पाण्यात दूध, पांढरी फुले, अख्खा तांदूळ घालून अर्घ द्यावे आणि चंद्रबीज मंत्राचा जप जरूर करावा.
तर प्रिय दर्शक, हे असे छोटेसे उपाय आहेत ज्याने तुमच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील आणि घरात वास्तुदोष असेल, कोणताही दोष असेल तो जाऊन घरात आनंदी आनंद राहील. तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. ओम नमः शिवाय.